ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चुलीवरच्या भाकरीतून जीवन शिक्षणाचा सुगंध. दि न्यू इंग्लिश स्कूल, चंदगड येथे अनुभवातून संस्काराचा जागर. चुलीचा धूर, भाकरीचा दळवळ, ठेच्याची झणझणीत चव आणि पिठल्याची आपुलकी अशा जिव्हाळ्याच्या वातावरणात आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत दि न्यू इंग्लिश स्कूल, चंदगड येथे चुलीवरच्या भाकरी हा अनुभव समृद्ध व संस्कारक्षम उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
या उपक्रमात विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने चूल पेटवली, कणिक मळली, भाकरी थापल्या, ठेचा कुटला आणि पिठलं शिजवलं. हा उपक्रम केवळ स्वयंपाकापुरता मर्यादित न राहता तो विद्यार्थ्यांसाठी जीवन जगण्याचा प्रत्यक्ष धडा ठरला. अनुभवातून शिकलेले जीवनधडे, धुराचा त्रास, उष्णतेची झळ, भाकरी उलटताना लागणारी एकाग्रता या साऱ्यातून विद्यार्थ्यांना कष्टाचे महत्त्व, संयम आणि जबाबदारीची खरी जाणीव झाली. पाठ्यपुस्तकातील ज्ञानापलीकडे जाऊन कामातून ज्ञान मिळवण्याचा हा अनुभव विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय ठरला. विद्यार्थ्यांनी प्रेमाने बनवलेली भाकरी, ठेचा आणि पिठलं शिक्षकांनी उभं राहून आस्वाद घेतला. हा क्षण केवळ भोजनाचा नव्हता, तर माया, कृतज्ञता आणि नात्याचा उत्सव होता. शिक्षकांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद आणि अभिमान विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला. प्राचार्य आर पी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपक्रमाचे सुयोग्य नियोजन करण्यात आलं. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढला, श्रमाचे महत्त्व उमगले, स्वावलंबनाची जाणीव निर्माण झाली आणि शिक्षक विद्यार्थी नाते अधिक दृढ झाले. पालक, ग्रामस्थ व शिक्षणप्रेमींनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक केलं. उपप्राचार्य V N Kamble, Sanjay Sable, T V Khandale, G G Patil, Sharad Hadgal, Omkar Patil, Akash Chavan, S P Koli, Vidya Dongre, Vaishali Patil, Bhagyashree Patil यांनी या उपक्रमासाठी परिश्रम घेतलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.